आमची गाडी हरवली. काय बोलावं काही कळणार नाही भाई मला. पुण्यातलं काहीच कळणार नाही. आता आम्ही आहे कुठं आणि आमची गाडी कुठं हेच कळणार नाही भावांनो. काय करावा literally. So hey what's up guys, one more again, पुन्हा एकदा मान्या तुमच्या स्क्रीनवरती. तर भावांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की तुम्हाला माहीत असेल आज 1 तारीख आहे, तर Bhima koregaonला जायचं आहे. तर परत एकदा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की काल एक Vlog सोडला आणि तुम्ही जर तो बघितला नसेल तर ते नाही बघितलं तर काय बघितलं भावांनो. फुल एन्जॉय झालेला आहे आमचा, नाही का? तर तो पण Vlog बघा आणि हा Vlog कंटिन्यू राहील. चला
म्हणून हळूहळू हळूहळू यायचं पोरं आहे संग.
गाईज, आमचे बाबा आम्हाला म्हणताय <clears throat> हळूहळू जा, हळूहळू या. ओके, काही विषय नाही. येऊ का? हा.
ये.
तर भावांनो, आता मी निघालोय. जस्ट आमचे फोटो काढून झाले. पुढचा प्रवास तुम्हाला सांगतो नाही का. आधीच जर जास्त मोठा Vlog झाला तर मजा येणार नाही, नाही का? तुम्हाला जिथं जे ते नाही का समजून घ्या. हा हा आमदाड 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 आमदाड. तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला माहितीच आहे मी चाललोय Bhima koregaonला. तर तुम्हाला त्याच्या आधी Bhima koregaonची इतिहासाची पार्श्वभूमी सांगतो. 19व्या शतकाच्या सुरुवातीला पेशवाईचा अस्त होत होता आणि ब्रिटिश सत्तेचा विस्तार वेगाने होत होता. या काळात महार समाजाने ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीत मोठ्या प्रमाणात भरती केली आणि शौर्याची परंपरा जपली. तर तुम्ही म्हणशाल हे कसं झालं? तर त्या 500 सैनिकांपैकी जास्तीत जास्त सैनिक हे महार समाजाचे होते आणि त्यांनी त्या रात्री 12 तास लढत देऊन आपला विजय मिळवला. 1 January 1818ची कोरेगावची लढाई याच पार्श्वभूमीवर झाली आहे. चला भावांनो, पार्श्वभूमी सांगून झाली. आता या गाडीचा पिछा करता करता आम्ही Bhima koregaonला जाणार आहे, कारण की आम्हाला रोड माहित नाही. <laughs> अरे बाप, गाडीचा पिछा करता करता आलो इथे येऊन गाड्यामध्ये अडकलो नाही का भावांनो? त्याला काय विषय. तर भावांनो, फायनली गाडी पार्किंगला लावली. तर अजून 9 किलोमीटर पुढे जायचंय पायी पायी. तर बसची सुविधा आहे, बस नंतर पुढं आम्ही पायी पायी जाणार आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो पब्लिक किती भावांनो, नाही का? चला तर भावांनो, आता थोडं राहिलंय. आता कुठं आलो आपण? पार्किंग जवळ बघू शकता. याच्यानंतर इथून बस भरतील, बस भरल्याच्या नंतर आणि डायरेक्ट स्तंभाजवळ जातील या बस. गाण्या
वाह क्या मुस्कुराहट है।
हा असं बोललं आवाज येईन का रे? येतो, पण मग ते असं रिड्यूस नॉईस मग ते करावं लागत नाही येत. रात्री बघितलं मी ते माझ्या नाही.
आम्ही पण
मी करे भावांना बोललो होतो ना गर्दी हे अजून काहीच नाही, फक्त सुरुवात झालेली आहे. अजून पुढे गेल्याच नंतर अजून गर्दी दिसत नाही का भावांनो. हे जे प्रेम आहे ना भाई, ते फक्त इथं दिसू शकतं नाही का. एकनिष्ठ काय म्हणते, अजून काहीतरी स्पेसिफिक त्याला शब्द असू शकतात वेगळे वेगळे, पण मग काहीतरी इथं ऑरा नाही का एकदम नाही का असा स्ट्रॉंग ऑरा वाटतो नाही का काहीतरी. थांबा, तुम्हाला एक गोष्ट दाखवत नाही का धनू, काय
सालापाची बुट.
परत परत का
सालापाची बुट आहे ती.
तो माझ्यापेक्षा व्याकरण नमुना आहे हो, भारी, काय विषय नाही. चालेल.
ऑक्सफर्ड शूज माहिती.
तर भावांनो, खोटं नाही बोलत, एवढ्या गर्दीमध्ये ना जसं जसं आम्ही स्तंभाजवळ जात होतो ना तसं तसं ऑरा अजून स्ट्रॉंग होत होता भावा. ती एनर्जी काहीतरी वेगळीच होती भावांनो, खोटं नाही बोलत. इतकी गर्दी आणि त्या गर्दीमधलं ऑरा भाई काय सांगू तुम्हाला.
शूरवीरांना मानवंदना देण्याकरिता आलेले आहेत. सर्व भीमसैनिकांना विनंती करतो की अशाच लाखोच्या संख्येने आपण सामील होऊन आपल्या शूरवीरांना मानवंदना व्हाव्यात, कारण की सर्वांना दाखवून द्या की काय इतिहास नाही तर इतिहास वारसदार आहे आमचे भीम.
इथं मोबाईल मध्ये बघ, हो तिसरीकडे बघतोय तुला घेता इथं या मामाच्या मोबाईल मध्ये बघ. जय भीमन आता आता जय भीम असते.
चला तर भावांनो, या बारक्याने घोषणा देऊन सगळ्या पब्लिकचा जोश वाढून टाकला नाही का. आता आम्ही आलो स्तंभाजवळ, तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे आणि पब्लिक किती आहे. आणि पब्लिक दाखवता दाखवता आजी पेटली ना माझ्यावर. आजी म्हणते काय फोटो काढू राहिला. तर भावांनो, आजीला इग्नोर केलं आणि गर्दीवर फोकस करता करता जोपर्यंत आपण त्या स्तंभापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मी तुम्हाला स्तंभाची माहिती सांगतो. हा स्तंभ 1818 मध्ये ब्रिटिश सैन्याने बांधला होता. Bhima koregaonच्या लढाईत महारेजिमेंटच्या सैनिकांनी गाजवलेली ही शौर्याची निशाणी आहे. म्हणूनच तर दरवर्षी 1 तारखेला सर्व भीम सैनिक लाखोच्या गर्दीमध्ये कोरेगाव भीमाला मानवंदना द्यायला इथे येतात. तर मित्रांनो, तिथे पोहोचल्यानंतर जी अनुभूती मिळाली ती शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. तर स्तंभाला मानवंदना देऊन पुढे निघालो, तेवढ्यात भेटला आपला अजित भाऊ कांबळे. तर त्याच्यासोबत एक हँडशेक केला आणि सेल्फी काढली. त्यानंतर आम्ही पुढे निघालो, तेवढ्यात आमचा गणू भाऊ झाला गायब. तर त्याला सापडता सापडता भले 2-3 तास गेले भावांनो. त्यानंतर तो भेटला आणि आम्ही घरच्या रोडला निघालो. आणि हा भावांनो, ते म्हणता ना रोज उठला का नवीन लपड आहे माझ्या माग, तसंच आहे काहीतरी भाऊ. इकडे गाणे हरवला होता, तो सापडला ना. आता आम्हाला हेच माहित नाही जायचं कोणत्या पार्किंगला आहे भाऊ. आता गाडी हरवली ना, आम्हीच हरवून गेलो डायरेक्ट, नाही का? येवं तेवं करता करता 2-3 पार्किंगला आम्ही सापडली, पण काय गाडी भेटाना. आणि विषय असा होता की प्रत्येक पार्किंग आहे ना स्तंभाजवळून कमीत कमी 10 किलोमीटरच्या तर 12 किलोमीटरच्या अंतरावर होती. म्हणजे असं होतं की पार्किंगला जायचं आणि परत गाडी नाही भेटली तर स्तंभाजवळ जायचं, तिथून परत गाडीमध्ये बसायचं, परत दुसऱ्या पार्किंगला जायचं. तुमच्यासोबत असा कधी झालंय का? तर मला कमेंट मध्ये नक्की कळवा.
जय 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 भीम, जय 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 भीम.
तर भावांनो, आम्हाला काय रस्ता सापडत नाही, आमची गाडी हरवली. काय बोलावं काही कळणार नाही भाई मला, पुण्यातलं काहीच कळणार नाही. आता आम्ही आहे कुठं आणि आमची गाडी कुठं हेच कळणार नाही भावांनो, काय करावा? भाई डोकं बंद पडलं का नाही? घरी यायला लय लय टाइम, लय टाइम होणार, लय टाइम.
घरी जायला पण 12-1 वाजणार.
12 1 2 1 वाजणार आहे.
उद्या डबल कॉलेज आहे.
काय बोलावं राव, माही गंगन होणार डायरेक्ट. भावांनो, तुम्ही काहीतरी सुचवा राव.
ते सापडवलं
अरे बाप भावांनो, 3 तासाच्या प्रयत्नानंतर आम्हाला गाडी सापडलेली आहे.
त्यात धूळ मोकर बसलेली.
काही का ना, अरे भाई खोटं नाही बोलत भाऊ, कुठं जर निघले ना पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवायचा की तिथले नाव, आजूबाजूचे नाव बिव काही लक्षात ठेवायचा का नाही का, गणगण होऊन जाते भाई.
आजूबाजूचे
चला आता जातो घरी, मोक्कार भूक लागलेली, पाणी सुद्धा नाही पेल भावांनो.
मी म्हणलो नाही लक्ष नाही रे.
अरे बाप, अरे गप रे तू. <laughs> म्हणजे मी म्हणलो ना.
मी म्हणलं नाही याच पार्किंगला तर याच पार्किंगला.
चला चला भावांनो. मित्रांनो, मला चांगलंच माहिती होतं घरी जायला उशीर होणार होता, म्हणून रोडमध्ये नाश्ता करून घेतला आणि म्हटलं जेवण तर सकाळी बघू नाही का. बस धन्यवाद, जिरले आमच्या.
जिरले आमची बस, धन्यवाद.
आणि हा, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आला आहात तर गरीबाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती बेल आयकॉन टापकन दाबून द्या. आणि thank you माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.